तर आता आपण पुढे जाणार. पुढे जाण्याआधी आपल्याकडे एक सन्माननीय पाहुणे आहेत, त्यांचं आज आपण त्यांना मंचावर आमंत्रित करत आहोत. हेअर अँड ब्युटी स्टुडिओचे संचालक, सौंदर्य प्रसाधन आणि हेअर स्टायलिंगचे देशभर नावाजलेलं असं नाव, नाभिक समाजाचं भूषण म्हणजेच Uday Takkeji यांना जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. आज आपल्या सर्वांचं मार्गदर्शन करतील सन्माननीय Uday Takke sir.
जय महाराष्ट्र. ही वेळ आता भाषणाची नाहीये, मलाही कळतंय, कारण डान्स बघायला आपण खूप आतुर आहोत. आणि फक्त एकच आहे की रातराणी जी आहे ना डोळ्यासमोर, रातराणी एसटी म्हटलं की एसटीच्या सगळ्या कितीही बसेस निघाल्या तरी रातराणी मात्र आमच्या डोक्यातून जात नाही, कारण त्या रातराणीच्या एवढी आठवणी आहेत. गावाला जाताना रातराणीमध्ये बसलं की एक म्हणतो ना आपण की बाबाच्या खुशीत झोपलोय, झोपून जा शांतपणे, तसे ते एसटीचे ड्रायव्हर भले उडवत न्यायच्या गाड्या, पण आपण शांत झोपायचो. बराच वेळ रमत गमत, झाडं, गार वारा घेत घेत कधी झोप लागायची कळायचं नाही. सकाळी उठायचो डायरेक्ट गावाला. गावाला गेल्यानंतर गावच्या आठवणी, गावच्या आठवणी, गावचे खेळ. बरं, ते एसटीचं अजून एक नातं, कधी कोणाला आम्ही कधी बाय केलं मला आठवत नाही, टाटा केलं आठवत नाही, पण गावाला ती एसटी गावात आली, कोणाला टाटा करायचो, का करायचो हा प्रश्नाचं उत्तर अजूनही कळलेलं नाही, पण टाटा मात्र करायचो गाडीत चढणाऱ्या माणसांना. Am I right or wrong? बरं, तिकडनं पण रिस्पॉन्स मिळायचा. हल्ली बिल्डिंग मधला माणूस बाजूला पण बघत बघत नाही आपल्याकडे, पण एसटीतली अनोळखी माणसं पण जाताना आपल्याला टाटा करून जायची. असा हा एसटीचा प्रवास. गाव संपलं, गावाहून निघालो की पुन्हा शांत गावाच्या आठवणी झोपायचो आणि सकाळी बघायचो तर डायरेक्ट वाशीला मोठे मोठे होर्डिंग्स, अरे मुंबई आली वाटतं. आणि नवीन पिक्चरचे होर्डिंग्स बघितलं की आठवायचं, अरे मी नवीन आलो काय मुंबईमध्ये. तर हा एसटीचा प्रवास, ह्या एसटीला आम्ही असं म्हणतो की महाराष्ट्राची रक्तवाहिनी. तर सगळ्या एसटी चालकांना, वाहकांना, सगळ्यांना माझा सलाम, माझा नमस्कार. कालचा दिवस होता टोबॅको डे, जागतिक तंबाखू दिन म्हणतो आपण त्याला. मॅक्झिमम सी आमचं क्षेत्र असं आहे की मी स्वतः एक हेअर डिझायनर आहे आणि मी आज इकडे आलो, आमच्या ऑलिव्हिया कंपनीकडनं आलेलो आहे. स्वतःची माझी अकॅडमी आहे, माझे सलॉन्स आहे, सगळं ठीक आहे, पण मला सांगायचा उद्देश असा की आमच्या सलून इंडस्ट्रीमध्ये, आमच्या व्यवसायामध्ये मॅक्झिमम लोक जे जुन्या काळातली होती ती तंबाखू आणि दारूच्या आहारी जाऊन त्यांनी स्वतःची वाट लावून घेतली. आणि ते चित्र मला कधी कधी एसटी मध्ये पण दिसतं. I am very sorry, थोडासा स्ट्रेट फॉरवर्ड असल्यामुळे मला सांगावं वाटतं की जर तुम्हाला अशी नको नको ती व्यसन, कारण काय माहिती आहे का, एक टेंडन्सी आहे की हे तोंडात काहीतरी असल्याशिवाय गाडी चालवू शकत नाही, किंवा तोंडात काहीतरी असल्याशिवाय माझी कातर चालू शकत नाही, किंवा इतर कामं होऊ शकत नाही. तर हा कन्सेप्ट जरा बदलायला हवा. असं काही नसतं की हे खाल्ल्यामुळेच मला जीव येतो, हे एनर्जी फिनर्जी नको नको ते डोक्यामध्ये आपण घेतलेलं फॅड आहे. तर माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, कारण ही रिक्वेस्टच आहे, कारण रिक्वेस्ट करू शकतो आपण, कोणाला बोलू शकत नाही, की शक्यतो व्यसनांपासून दूर राहावं. गंमत जम्मत म्हणून व्यसन ठीक आहे, पण त्याच्या आहारी होऊ नये. आमच्या फील्डमध्ये लोकांची सलॉन्स पण बंद झाली, भाईभाऊमध्ये पण गेले आणि अर्धे व्यसनाधीन झाल्यामुळे मोठे मोठे कारागीर सगळ्या क्षेत्रामध्ये, not only from our field, मोठ्या मोठ्या क्षेत्रातले कारागीर फक्त व्यसनामुळे गेले. तर कालचा दिवस असा आपण समजून आपण आपल्या माणसांना सांगू की बाबा थोडं कमी लिमिट ठेव, हे अजूनही सांगेन. त्याचबरोबर आम्ही आमच्या फील्डमधनं काय करतोय की हल्ली काय झालंय माहिती आहे, जगामध्ये बघितलं मी, ग्रॅज्युएशन, डबल ग्रॅज्युएशन, MBA वगैरे सगळं करताय, पण आता काय आमच्या फील्डमध्ये असे सुखे दिवस आले की आमच्याकडे डॉक्टर आणि इंजिनियर्स आणि MBA students यायला लागले. एकेकाळी काहीच येत नाही, चल रे बाबा तू केस काप आणि दाढ्या कर किंवा आयब्रोज कर वगैरे वगैरे व्हायचं. पण आता ह्या फील्डमध्ये काळ बदललाय. लोकांचं असं म्हणणं आहे की 5 वर्ष ग्रॅज्युएशन, परत 3 वर्ष अमका कोर्स, म्हणजे 7-7 8-8 वर्ष काम करायचं, शिकायचं आणि मग काम करायचं. आणि इकडे 10वी 12वी नंतर पटकन हा कोर्स करून एका वर्षामध्ये मुलगा 20 ते 30 ते 50 हजार कमवायला लागलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही एज्युकेशन घ्याच घ्या, त्याचबरोबर एखादी कुठली कला जोपासा ज्याच्याने तुम्हाला तुमच्या फॅमिलीला जास्त फायदा होईल. आता जे हे सगळे समोर बसलेत ते सगळे धुरंधर रती महारथी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळी कामगिरी करतात. तर जास्त काहीही न बोलता एवढंच सांगेन की व्यसनापासून दूर, एसटीला कधी विसरू नका, कारण आपल्याकडे सगळ्यांकडे गाड्या असतात. आता आपल्याला एसटी फक्त बघतो, गंमत बघतो, असं वाटतं की अरे काय करू, बसू की नको बसू, पण आपण जी मजा अनुभवली ती आपल्या मुलांनी अनुभवलेली नाही आहे. त्यामुळे त्यांना कधीतरी गंमत म्हणून एकदा एसटीने आणि बीएसटीने फिरवा, जास्त मजा येईल. दुसरी अजून एक असं जाताना सांगेन तुम्हाला की मला इथे बोलवलं, पुण्यनगरीचे विशेष आभार. पुण्यनगरीचे पूर्ण ग्रुप, यशोभूमी, मुंबई चौफेरी, खूप जुने पेपर आहेत, खूप जुने पेपर आहेत. कारण मला असं वाटतं सर सलॉन्समध्ये मुंबई चौफेरा असतोच असतो, त्यांना ती गंमतच वाटते. पण 50 पैशाला पहिला मिळायचा, am I right or wrong? आणि तुम्हाला माहिती आहे की लोक वाचायची वाचायची आणि कोडी पण सोडवायची, त्यांना माहिती आहे ना मिक्सर किती लोकांना मिळाला. <laughs> पण संध्याकाळची वेळ आणि हातात मुंबई चौफेर नसेल आणि चहा नसेल तर तो दिवस चांगला नाही समजत. पुण्यनगरीमध्ये पण काही वर्षांपूर्वी माझे लेख आले होते की केसांची काळजी कशी घ्यावी, केसांची निगा कशी ठेवावी, स्किनची. ते खूप पुण्यनगरीने पण मला खूप सपोर्ट केला आहे. स्पेशली ऑलिव्हिया कंपनीचे मी आभार मानेन, कारण ती कंपनी इतकी मोठी कंपनी आहे, पण ती कंपनीचे सगळे सर्वे सर्व तिथे बसलेत, पण ते मला पुढे ढकलत आहेत. तर राजेशभाई आणि इरफान भाईचा पण मी thank you so very much. आता मी जास्त काही न बोलता इथेच थांबतो, इथेच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you, thank you मित्र, I am very sorry. खूप छान, म्हणजे तुमचं आपण काय म्हणतो होस्ट, खूप छान होस्ट, मला आवाज खूप चांगला वाटला. तुम्ही गाणी पण गाता? खूप छान गाता. Thank you so very much, nice meeting. Thank you all, thank you Raghavendra Sheth, thank you so very much.